नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळाचा वापर करून मस्त असा रसरशीत बहुगुणी फोडीचा moravala kasa banvaycha ते बघणार आहोत. इथे मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि ते थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते. 20 मिनिटांनंतर आवळे मिठाच्या पाण्यातून काढून पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथे आवळे पाण्याने धुणे खूपच गरजेचे आहे, कारण ते बाहेर धुळीमध्ये असतात, त्यामुळे बाहेरचा कोणताही उघड्यावरचा पदार्थ स्वच्छ धुवूनच घ्यायचा. एका सुती कापडाने ते कोरडे करून घ्यायचे. आता फोकच्या मदतीने हे असे आवळ्याला टोचे मारून घ्यायचे. असे केल्याने काय होते, जो गुळाचा पाक आहे, रस आहे, तो आवळ्याच्या आतपर्यंत मुरला जातो. अशा प्रकारे मी सर्व आवळ्यांना टोचवून घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी एका कढईमध्ये रिंग ठेवली, त्यात 1.5 ग्लास इतके पाणी घातले आणि रिंगवर एक चाळण ठेवली. चाळणीवर टोचवून घेतलेले आवळे व्यवस्थित सेट करून ठेवले. एकावर एक असे ठेवायचे नाहीत. याला आता झाकण लावून मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटांसाठी आवळे वाफवून घ्यायचे. 15 मिनिटे झाली आहेत, झाकण काढून बघू. आवळ्याचा रंग थोडा बदललेला आहे, ते थोडे ट्रान्सपरंट झालेले आहेत, त्यावर सुरकुत्या पडलेल्या आहेत, म्हणजेच आवळे परफेक्ट असे वाफवून तयार झालेले आहेत. आता चाळणीतले आवळे सुती कापडावर काढून घेतले. ते पंख्याखाली थोडा वेळ असेच ठेवून दिले. एखाद्या सुती कापडाने किंवा टिश्यू पेपरने हे वाफवलेले आवळे हलक्या हाताने पुसून घेणार आहोत. आता यातले बी वेगळे करायचे आणि पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा रीतीने मी बी वेगळ्या करून पाकळ्या काढून घेतल्या आहेत. आता गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसवर मंद आचेवर स्टीलची जाड तळाची कढई ठेवली. आपण अर्धा किलो आवळे घेतले आहेत, त्यासाठी अर्धाच किलो सेंद्रिय गूळ बारीक करून घ्यायचा. बारीक केलेला गूळ कढईत घालून अंदाजे गूळ बुडेल इतके पाणी घालायचे. मी अर्धा पेला इतके पाणी घातले. आता सतत हलवत गूळ वितळवून घ्यायचा आहे. थोडी उकळी यायला सुरुवात झाल्यावर त्यात 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 लवंग घालून थोडे हलवून घ्यायचे. दालचिनी आणि लवंग घातल्याने moravala बाधत नाही आणि तो जास्त गुणकारी होतो. हे दोन्ही पाण्यामध्ये उकळवायचे आहेत. थोडा फेस आल्यावर याला छान अशी उकळी आल्यावर आवळ्याच्या फोडी पाकात सोडायच्या आणि छान रसात एकत्र करून घ्यायच्या. आता झाकण लावून मंद आचेवर 10 ते 15 मिनिटे शिजू द्यायचे. कमी फ्लेमवरच शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे गुळाच्या रसामध्ये आवळ्याच्या फोडी अगदी छान शिजल्या जातील. झाकण ठेवल्यानंतर मध्ये एक दोनदा चेक करत राहायचे, ते मिक्स करायचे आणि पुन्हा झाकण ठेवायचे. आता पाकाचे प्रमाण किती असावे, तर ज्या प्रमाणात आपल्याला रस हवा असेल त्या प्रमाणात पाक करायचा आहे. पण जनरली आवळ्यांना जास्त पाक लागतो, कारण आवळे त्यात शिजवून तो रस त्या आवळ्यांमध्ये मुरला तरच moravala व्यवस्थित होतो. त्यामुळे आपण इथे व्यवस्थित असा पाक करून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता की गुळाच्या पाकाचा रंग आणि आवळ्याचा रंग थोडा वेगळा दिसतो आहे. जेव्हा दोघांचा रंग जवळजवळ एकसारखाच दिसायला लागेल तेव्हा समजायचे की हा moravala तयार आहे. आणि हा गुळाचा पाक खूपच पातळ आहे, याला मध असते ना तितके घट्ट करून घ्यायचे आहे. अजून आपण 10 ते 15 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेऊ.
तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर आवळ्याचा रंग आता थोडा थोडा बदलत आहे. आता हे पुन्हा झाकून ठेवायचे आहे. हे थोडे 5 मिनिटे अजून शिजवून घेऊ. आता 5 मिनिटे शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता पाकाचा आणि आवळ्याचा रंग अगदी एकसारखा दिसत आहे आणि पूर्ण आवळ्याच्या फोडी या पाकात चांगल्या प्रकारे शिजून पाकात एकजीव झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता हा आत्ताच इतका रसरशीत दिसत आहे. यावेळी समजायचे की आपला moravla बनवून तयार आहे. हे अजून टेस्टी आणि गुणकारी बनवण्यासाठी यात आपण गुळाचा वापर केला आहे म्हणून थोडासा जायफळ किसून घालणार आहोत. मोरावळ्याला छान चव येण्यासाठी अर्धा चमचा काळं मीठ घालायचे. तुम्ही सेंधव मीठ घातलं तरी चालेल. अजून गुणकारी होण्यासाठी यात 1 चमचा सुंठ पावडर घालणार आहोत. हे सर्व 1-2 मिनिटे मंद आचेवर एकजीव करून घेतले. सुरुवातीपासून ते आतापर्यंत मंद आचेवर हा moravla बनवण्यासाठी मला 40 ते 45 मिनिटे लागली. हा moravla थंड होण्यासाठी असाच स्टीलच्या भांड्यात ठेवायचा नाही, तर त्याला एका काचेच्या बोलमध्ये काढून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून आता हे रात्रभर थंड होऊ द्यायचे. कारण हे मी संध्याकाळी बनवले म्हणून हे रात्रभर थंड होईल आणि हे आता आपल्याला रात्रभर थंड होऊ द्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता moravla छान सेट झाला आहे. जराही घट्ट असा गोळा झाला नाही, म्हणजे आपला गुळाचा पाक अगदी व्यवस्थित झाला आहे. गुळाच्या पाकाची कन्सिस्टन्सी अगदी मधासारखी झाली पाहिजे. जर चुकून कधी तुमचा पाक अगदी घट्ट झाला तर काय करायचे, तर पाकातल्या सर्व आवळ्याच्या फोडी बाहेर काढून घ्यायच्या. पाकात थोडे पाणी घालायचे आणि गॅसवर मंद आचेवर ठेवून त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घ्यायची आणि पुन्हा फोडी त्यात सोडायच्या. ते व्यवस्थित सेट होतात. आणि एक महत्त्वाचे, आवळे हे पाकात पूर्णपणे बुडाले पाहिजे, इतपत पाक असायला पाहिजे, तेव्हाच आपला moravla जास्त दिवस टिकू शकतो. आणि हा आपला पाक कितपत घट्ट हवा, तर पाक चेक करताना पाक एका चमच्यामध्ये घेऊन तो खाली सोडायचा. पहिले ते सर्व लगेच पडते, पण शेवटी बघा शेवटचा थेंब थांबून घट्ट असा पडत आहे. अशाच पद्धतीचा पाक मोरावळ्यासाठी परफेक्ट आहे. तर मला जितकी मोरावळ्यासंबंधी माहिती होती तितकी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा moravla खूपच टेस्टी बनतो, तर नक्की करून बघा. रेसिपी जरा देखील आवडली असेल तर लाईक जरूर करा. Shivani Recipesला जरूर सबस्क्राईब करा. बाजूला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.